सांगा, नाव सांग साई.
माझे नाव साई अंकुश गायकवाड, वर्ग चौथा.
तुम्ही काय करून दाखवणार आहे?
जिल्ह्याचे जोडून दाखवणार आहे.
कशाचा नकाशा बनवणार आहे आपण?
महाराष्ट्राचा.
हां, महाराष्ट्राचा नकाशा. चला सुरुवात करा, जोडा व्यवस्थित. आधी तो महाराष्ट्राचा नकाशा बनवून घ्या. कुठे कसं जोडता येतं बघा. सगळे मुलं खाली बसून घ्या, तुम्हाला पण दाखवणार आहे कसा जोडला तर. हम्म. आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक एक जिल्हा जोडायचा आहे. बघा कुठे कोणता व्यवस्थित बसतोय तर बघायचंय. सोमीनाथ जागेवर हो, तुला पण बोलवणार आहे समोर. सगळ्या मुलांना नकाशा तयार करायला बोलवणार आहे. सर्व मुलांनी जागेवर बसून घ्या. नकाशा तयार झाला की तुम्हाला दाखवणार आहे. आहे हा आपला महाराष्ट्राचा नकाशा तयार झाला. या नकाशाच्या पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या चार दिशा आहेत आणि त्यामधले जे जिल्हे आहेत ते मुलांनी जोडलेले आहेत. सांगा बरं, अमरावती कुठे? Very good. त्यानंतर चंद्रपूर दाखवा मला. कोल्हापूर, छान. बीड दाखवा कुठे? Very good. अशा प्रकारे आपल्या चारही मुलांनी महाराष्ट्राचा नकाशा अतिशय सुंदर पद्धतीने जोडलेला आहे. एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा यांच्यासाठी.